नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये भाजपला मिळालेल्या मोठ्या यशानंतर मुंबईत भाजप कार्यकर्त्यांकडून विजयाचा जल्लोष सुरू आहे. मुलुंड येथील आमदार मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयाबाहेर ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. या विजयावर प्रतिक्रिया देताना आमदार मिहीर कोटेचा यांनी ठाकरे गटावर जोरदार टीका केली. मुंबई महानगरपालिका आणि राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना उद्धव ठाकरे हे घराबाहेर पडत नाहीत. त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांनाच वाऱ्यावर सोडलं असून त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेनेही त्यांना वाऱ्यावर सोडलं असल्याचं मिहीर कोटेचा यांनी म्हटलंय.
आणि यापुढेही अशाच प्रकारे जल्लोष आम्ही सोळा जानेवारी संध्याकाळी करणार आहोत, कारण महाराष्ट्राचे जनतेने ज्यांनी भगवा सोडला, जनतेने त्यांना वाऱ्यावरती सोडलं. एकंदरीत तुम्ही बघितलं तर जिकडे यांचे नगराध्यक्ष निवडून आले तेथेही हिरवा हातात घेतला होता आणि तिकडे तशी संख्या होती म्हणून ते निवडून आले. तब्बल आठ नगर अध्यक्ष आलेले आहेत आणि तेही हिरवा रंगाचा झेंडा घेतल्यामुळे आठ आलेले आहेत. त्याचप्रकारे मुंबईची जनता पण ज्यांनी भगवा सोडला त्यांना वाऱ्यावरती सोडणारच आहे. मुंबईची जनतेचं मन मक्कम झालेलं आहे आणि मुंबईची जनतेला विकास पाहिजे, देवाभाऊंचा विकास पाहिजे. साक्षीदार आहेत मुंबईकर कशा प्रकारे मुंबईचा विकास झालेला आहे आणि कशा प्रकारे मुंबई शहर हे विकसित म्हणून उभरून येत आहे.
या निकालातून जनतेचा विश्वास भाजपवर असल्याचं स्पष्ट झाल्याचा दावा त्यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधील या यशानंतर भाजपमध्ये उत्साहाचं वातावरण असून येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी हा विजय दिशादर्शक ठरेल असा विश्वास भाजप नेत्यांनी व्यक्त केलाय. व्हिडिओ जर्नालिस्ट लवेश दळवीसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.